नमस्कार, मी विशाल पाटील. सध्या संपूर्ण देशभर चर्चा सुरू आहे ती भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या भेटीची आणि मोदींच्या अमेरिका दौऱ्याची. बरं, या दौऱ्यामध्ये नेमकं काय काय घडलंय खास जाणून घेऊयात. तर भारत अमेरिका या दोन्ही देशांच्या संबंधांच्या घट्ट बांधणीसाठी हा दौरा विशेष महत्त्वाचा ठरला. बरं, या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदींनी यंदाचा आंतरराष्ट्रीय योग दिवस UN मुख्यालयाच्या समोरच प्रांगणामध्ये योग प्रात्यक्षिक करतही साजरा केला. पण त्याशिवाय अनेक विषयांमुळे हा दौरा महत्त्वाचा ठरलाय. तर चला आज जाणून घेणार आहोत काय काय वैशिष्ट्य आहे या दौऱ्याचं या माध्यमातून. तर पंतप्रधान मोदींचा हा 6वा अमेरिका दौरा आहे. यावेळी अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या आमंत्रणावरून स्टेट व्हिजिटसाठी भारतीय पंतप्रधानांना विशेष आमंत्रण देण्यात आलेलं होतं. आपल्या अत्यंत जवळच्या मित्र राष्ट्रांना, खास पाहुण्यांनाच अमेरिकेमध्ये स्टेट व्हिजिटसाठी बोलावलं जात असतं आणि त्यामुळे हा एक विशेष बहुमान मानला जातो. शिवाय अमेरिकन संसदेला 2 वेळा संबोधित करणाऱ्या विन्स्टन चर्चिल, नेल्सन मंडेला या मोजक्या नेत्यांच्या यादीतही मोदींचा आता समावेश झालाय. दुसरी महत्त्वाची बाब, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेच्या संसदेमध्ये अमेरिकन खासदारांना संबोधित केलं. पंतप्रधान मोदींनी यावेळी संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित केलं. तर पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्यांदाच इथे आलेलो आहे तेव्हा भारत हा जगातील 10वा सर्वात मोठा आणि मोठी अर्थव्यवस्था ठरलेला होता. मात्र आज ज्यावेळेला पुन्हा आलोय त्यावेळेला भारत 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असल्याचं त्यांनी संसदेत नमूद केलं. मुद्दा तिसरा, व्हाईट हाऊसमधील स्वागत सोहळा. बरं, 140 कोटी भारतीयांच्या सन्मानासाठी हा सोहळा असल्याचं यावेळेला पंतप्रधानांनी व्यक्त होताना म्हटलं. मी 3 दशकांपूर्वी जेव्हा आलेलो होतो तेव्हा मी व्हाईट हाऊसच्या बाहेरून हे हाऊस पाहिलेलं होतं. मी बऱ्याचदा अमेरिकेत आलेलो आहे, पण पहिल्यांदाच एवढ्या भारतीयांसाठी व्हाईट हाऊसचे दरवाजे उघडण्यात आल्याचं देखील पंतप्रधानांनी आवर्जून सांगितलं. मुद्दा चौथा, व्हाईट हाऊसमध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले भारतीय हे भारत आणि अमेरिकेच्या संबंधांची ताकद आहेत. हे संबंध अधिक दृढ करण्यासाठी बेंगळुरू आणि अहमदाबाद इथे वाणिज्य दूतावास उघडण्याच्या अमेरिकेच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी आवर्जून म्हणाले. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा, कारण 2024 मध्ये संयुक्त अंतराळ मोहिमेची घोषणा करण्यात आलेली आहे. India US joint space mission असं याचं घोषणा आणि त्याचं ब्रीदवाक्य आहे. भारतानं आर्टेमिस करारामध्ये सामील होण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यामुळे अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासा आणि भारताची अंतराळ संस्था इस्रो 2024 मध्ये संयुक्त आंतरराष्ट्रीय अंतराळ मोहीम देखील सुरू करणार आहे. तर या दौऱ्यादरम्यान पंतप्रधान मोदींनी जो बायडन आणि त्यांच्या पत्नी यांना दिलेल्या भेटवस्तूंची देखील चर्चा संपूर्ण जगभरात सुरू आहे. तर हे होते काही महत्त्वाचे मुद्दे या अमेरिका दौऱ्याचे.